Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
पदावरती आपल्या सगळ्यांचे सहकारी ज्येष्ठ असतील, बरोबरीचे असतील, लहान असतील, यांच्या वेगवेगळ्या पदावर निवडी झाल्या आणि ती निवडीच्या सत्काराच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित प्रदेशाचे पदाधिकारी, आपल्या गावचे सुपुत्र राजारामभाऊ मुरुम या ठिकाणी आवर्जून उपस्थित, वांगीचे आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय दार्जेराम भाऊ, नगराध्यक्ष आदरणीय धनंजय भैया उपस्थित, सर्वांचाच नामोल्लेख करण्याइतपत सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित, पदाधिकारी उपस्थित, मी सर्वांचा नामोल्लेख करून या ठिकाणी वेळ घेत नाही. या ठिकाणी कडेगाव मंडळाचे अध्यक्ष आमचे बंधुतुल्य सहकारी विकास सूर्यवंशी, त्यांचे सर्व पदाधिकारी, आपण वेगवेगळे पदाधिकारी, आमचे सहकारी बंधू आणि उपस्थित सर्व आमच्या असणाऱ्या भगिनी, विशेषतः भारतीय जनता पार्टीनं मधल्या दोन तीन महिन्याच्या काळामध्ये निवडणुका घेतल्या आणि ह्या निवडणुकीची प्रक्रिया ही चिठ्ठी देऊन न करता मतदानाच्या प्रक्रियेतून राज्याचा अध्यक्ष, देशाचा अध्यक्ष, देशाचे पदाधिकारी, तालुक्याचे, जिल्ह्याचे अशी सगळी रचना त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने निवडणुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी निवडून केली. आणि भारतीय जनता पार्टी हा देशातला सगळ्यात मोठा असणारा हा पक्ष आहे. आपल्याला सगळ्यांना ही जी कल्पना आहे की अशा पक्षाचे आपण पदाधिकारी झालो. माझी आपल्याला एवढीच विनंती आहे की पक्ष म्हणलं की तिथं कुठलीही तडजोड करू नका. उद्या सुद्धा निवडणुकीच्या निमित्तानं जे विधानसभेचा भाव तुम्ही या ठिकाणी उल्लेख केला तिथं जाऊ दे, तो अपघात आहे, तो अपघात एवढ्यासाठी निवडणूक आपण शंभर टक्के जिंकली होती. नोकऱ्या, पैसा आणि काही वेगवेगळे प्रयोग. पूर्वी आपण सगळी एकत्र असताना सत्तर हजाराच्या वर कधी आपण गेलो.
लोकशाहीचा खून.
आपल्याला आपल्या बरोबर काम करणाऱ्या प्रत्येक घटकातल्या व्यक्तीने रक्ताचं पाणी केलं म्हणून आपण एक लाखापेक्षा जास्तीची मतं मिळवली. आणि या मतदानामुळं पक्षातल्या पण काही लोकांना असं वाटत होतं की ही सीट येईल का नाही, त्यांना सुद्धा असं वाटलं. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी बोलून दाखवलं की आम्ही कमी पडलो. एवढी जर दखल ह्या मतदारसंघातल्या जनतेची जर पदाधिकाऱ्यांनी घेतली असेल तर तुम्ही कुठेही कमी पडणार नाही. काय राजकीय डावपेचामध्ये आपण थोडं मताच्या गणितामध्ये कमी पडलो जरी असलो तर लोक तुमच्याबरोबर जात असताना आपापल्या गावात, आपापल्या वार्डात, आपापल्या भागात, उद्या पंचायत समिती असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, नगरपालिका असू द्या, संघटना पार्टीचा कार्यकर्ता विभागला जाणार नाही, दुखावला जाणार नाही याची पहिली काळजी घ्या. शेवटी एक एक माणूस आपल्याला महत्वाचा आहे, म्हणून कोणी काय म्हणते याच्याकडे दुर्लक्ष करा. आयातीच्या भानगडीत अजिबात पडू नका. हाही जेवढं मोठं भांडवल आहे. उदाहरणं, आघाडीचं सरकार असताना भैया उपनगराध्यक्ष अमोल डांगे असतील, ही सगळी मंडळी आमच्या सगळ्या म्हणजे नगरसेवक जेवढे आपले निवडून आले, तिथं कडेगावमध्ये आघाडीचं सरकार असताना भाऊ तिथला आमदार मंत्री असताना तिथल्या लोकांनी आपली सत्ता दिली की ज्या गावामध्ये भारतीय जनता पार्टीची कमळ चिन्हाच्या बाबतीत नाही म्हणलं, जे काही विधानसभेला थोडंफार घडलं, अशी परिस्थिती असताना सुद्धा आपल्या लोकांना त्यांनी स्वीकारलं. याचा अर्थ असा आहे, काम करणाऱ्याच्या पाठीमागे शंभर टक्के जनता राहती. आणि त्या कडेगावच्या निवडणुकीमध्ये आम्ही एक चंग मानला होता, काका आपण कायम निवडणुकीला भेटायचो. आमच्या डोक्यात एकदा होते की भैया नगराध्यक्ष झाला पाहिजे आणि आपल्या लोकांना त्या ठिकाणी पदे मिळाली. योगायोगानं मोठ चांगली बांधली गेली, सगळे समज गैरसमज बाजूला गेले, एकत्र जेवढी ताकद उभा राहिली त्यावेळी रती महारथी म्हणजे कोणाकोणाची पराभव झाली तुम्ही चेक करा, तुमच्या लक्षात येईल कोण कोण कोण. आम्ही कडेपुरात बसून दादा खरं का दादांच्याच घरात कार्यक्रम होता. योगायोगानं दादांचे वडील योगायोगानं त्यावेळी निधन झालं आणि त्यांच्या वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं कोणाची ना कोणाची गाठ पडायची. पाच पाच लाखापासनं भैयाच येणार नाही, आमची खाडेवहिनी येणार नाही, अमोल डांगे येणार नाही, कारण पुढच्या इमारतीच मोठ्या होत्या. अशा लोकांना सुद्धा जनतेनं त्या ठिकाणी पाणी पाजलं, सत्ता मिळाली. आज त्या ठिकाणी जवळपास चार वर्ष तीन वर्ष झालं आपण चांगलं काम करतो. सांगायचं तात्पर्य असं आहे, संघटना, पार्टी आणि आपल्या विचाराची ज्याचा उल्लेख विकास सूर्यवंशींनी केला. अण्णांचं काय भांडवल होतं? कोणही तरी एखाद्या चांगल्या कुटुंबाचा माणूस धरून आणायचा आणि त्याला ताकद देऊन त्याला उभा करायचा. ते काय म्हणायचे, गावातलं एक घर फक्त जातीवंत असू, गाव कसं मागं आणायचं माझं बघतो. दाजीराव बरोबर आहे का? वांगीत ही भावकी सोडली वकील साहेब तर खूप कमी माणसं तुमच्या बरोबर यायची. संघर्ष व्हायच्या, मारा मारायला झाल्या त्या, त्यातनं पार्टी उभा राहिली, अशी नाही पार्टी उभा राहिली. आणि मग त्यावेळी जेवढी माणसं यायची गाडीनं, दत्तूशेठ अण्णांचा उल्लेख केला की उपाध्यक्ष आज त्यांनी ती तिचे काय ते राजकारणामध्ये समाजकारणात काम करताय. कपड्याचं दुकान होतं गावातलं, कोणाचं काम घेऊन निघाले इकडं की मागं माणसं हसायची, अरे कुठे निघालाय? कडेपूरला वकिलांच्या कडे, तिथं काय तुमचं व्हायचं? अशातनं ही पार्टी उभा राहिली. आणि त्याच्यामुळं एक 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 करत ही संघटना मजबूत झाली. संघटनेचं मूळ भांडवल काय? विश्वासार्हता. कुणाला जागा फटका देऊ नका, कुणालाही फसवायच्या भानगडीत पडू नका. नाही झालं चालेल, राग येईल, दोन मिनिटं शिव्या देईल, पुन्हा भेटला तर तो रामराम करेल, पण क्षणिक राजकारणासाठी कुणालाही खेळवायच्या भानगडीत पडू नका. आणि म्हणून असं ज्यावेळी आपण ताकदीनं करू त्यावेळी येणाऱ्या काळातल्या कुठल्याही निवडणूक काळजी करू नका. आपल्याला सगळ्यांना कल्पना असेल, काही नव्हतं आपल्याकडे. अण्णांची विरुद्ध वर्गणी काढायची, कुठं दहा वीस हजार रुपये गोळा व्हायचे, त्याच्यावर निवडणुका व्हायची. आता ती नाही परिस्थिती राहिली. आम्ही जेवढी काय हवा तर मी स्वतः जेवढी संस्था उभा करायची बरोबर कारखाना, चौदा ते पंधरा हजार लोकांनी नाना तुमच्या बी कार्यालयात सह्या घेतल्या, पंढरपूरला रांग लागल्या की माणसांनी भाऊ सह्या केल्या. पंधरा हजारापेक्षा जास्त लोकांनी स्वतःच्या नावावर कर्ज काढून दिलं, तेव्हाही आमच्या संस्था उभा. आणि ज्यावेळेस ती सरकारला सर परिस्थिती आली तेव्हा आम्ही सांगितलं, जिथं मी कमी पडेल तेव्हा तुम्ही तुमच्या खिशात हात घालायचा. खरं आहे का नाही? हे सगळं जर तुमचं असेल तर तू काय भांडवल साठवून माझा भाऊ खूप सत्कार करतो, मला याला मस्ती आली, पैसे कोणाला सांगायचं तात्पर्य, ज्यावेळी आपली परिस्थिती नव्हती त्यावेळी अण्णांच्या गाडीसुद्धा लिटरभर पेट्रोल घालणारी माणसं अण्णांच्याबरोबर काम करणारी ती घर मला माहिती आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेत मला संधी मिळाली चार पोरं भरायची, आपण कशी बदली तुम्हाला कल्पना. असल्या विधानसभा दोनदा निवडणूक लढवल्या असत्या ना तरी माझ्याकडे चार पैसे शिल्लक राहिले असते. ओके साहेब, खरंय का? एवढं मिळालं असतं. पण आम्ही आमच्याबरोबर काम करण्याचा विचार नाही केला. पुन्हा कोणाची गरज आहे? अहो घरं पेटवली ती काही वेळाला राजकारणाची, अण्णांच्या बरोबर काम करते म्हणून.
मग अशा परिस्थितीत ज्या लोकांनी आपल्याला ताकद दिली, पाठबळ दिलं, अशा लोकांना संधी मिळाल्यानंतर भरभरून दिलं पाहिजे. म्हणून आपण वेगवेगळे पद, आता काही सगळ्याला पद मिळणार नाही, शेवटी कोणाला तर थांबावं लागणार, कोणाला तर संधी द्यावी लागणार. आशिषभाऊने सांगितले खरे, आम्हाला ह्याच्यापूर्वी वाटत होतं, जसं आता रवींद्र कांबळेंनी सांगितले बाबा मला संधी मिळाली, योगायोगानं बिचारा नशिबान निवडून आला, ह्या नेते मंडळींनी त्यांना उमेदवारी दिली, त्या गटातनं संघर्षातनं बिचारा निवडून आला. आम्ही ताईंनी सांगितलं माझं नाव आलं चिठ्ठीतनं, पण ते चिठ्ठीतनं नाव आल्यावर ज्यावेळेला आम्ही उभा राहायची वेळ आली त्यावेळेला ताईच्या नासाबाबत व्हायची गेली निघून. खरं आहे का नाही? हा, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी वाईटपणा घ्यायचा आता विषय नव्हता, कोणाला संधी द्यायची हे ठरलं होतं. ताईची किती योगदान आहे मला माहित नाही, पण ताईची जे मालक आहेत आप्पा, तो बिचारा दुधाचा धंदा करत होता, दुधाचा धंदा. पंच्याण्णवच्या निवडणुकीला आम्ही त्यांच्यावर फिरायचो, चितळेला दूध पुरवायचे. खरं का अक्षय आता माहित नसतो तुम्हाला, आता मोठं पोटरे झाला तुम्ही, पण चितळेला दूध डेअरी पुरवायचे. एक एक माणूस तुमच्या तुमच्या भागातला गाठून त्या बिचारानं हातापाया पडून मेळ घातला. आपल्या कार्यकर्त्याचं कुठं असायचं? काय झालं की आप्पा पाच दहा हजार रुपये काढणार, जेवण करणार, लोक गोळा करणार आणि काम करायचा प्रयत्न करणार. ती त्या घराची पुण्य आहे. त्या आता सगळं दहाच्या दहा बोटं तुपात आहेत ताईंची त्या माणसाच्या नशिबानं. त्यामुळे त्या सरपंच झाल्या, सभापती झाल्या, अजूनही पुढे मोठे होते, काय अडचण नाही. उद्या नशिबानं आरक्षण आलं तर आणि काय काय होतील माहीत नाही, पण आम्हाला तिची अडचण नाही. आपल्यातला माणूस हा ताकदवर झाला पाहिजे, तुझी ताकद वाढली पाहिजे, मोठा झाला पाहिजे. तुम्हाला एक गणित सांगतो, ह्या का नाही, देवेंद्र फडणवीस माझ्या उजव्या खिशात आहे, बावनकुळे डाव्या खिशात आहे, रवींद्र चव्हाण मागच्या खिशात आहे, असं ह्या पक्षात काय नसते बरं का, कोणी कोणाच्या खिशात नसते. भाजप पक्षच असा आहे की ती बरोबर लक्ष ठेवून असतो. आता मला बी वाटत होतं प्रदेशावर माझं नाव यावं, नाव आलेलं चित्र बघितलं तुम्ही, एक नाग जिल्ह्यातला पदाधिकारी भाव कसा आहे, त्यावेळी कोण यांच्याकडे जात नव्हतं. मला वाटतं ज्यावेळी युती सरकार आलं, मुंडे साहेब उपमुख्यमंत्री झाले, तेव्हा लय गर्दी, यांच्या उरावरनं पुढं माणसं, तोवर कुणी जात नव्हतं. पण पक्ष बरोबर योग्य वेळी योग्य संधी मिळाली. त्यामुळं तुम्ही सुद्धा काम करत असताना अपेक्षा न ठेवता पार्टी जो कार्यक्रम देईल तो ताकदीनं राबवा, कारण आता आपल्याला आपले कार्यकर्ते वेगवेगळ्या निवडणुकीमध्ये पुढं न्यायचे. तुम्ही अजिबात काळजी करू नका. माझ्या निवडणुकीत काय झालं, उद्या काय होईल, अजिबात गणित करू नका, पण आपल्याला सगळं माहिती. त्यामुळे एक्कावन्न टक्क्यानं तुम्हाला पास करायची जबाबदारी आमची. त्यामुळे तुम्ही काहीही केलं तर तुम्ही फक्त माणसात राहा, माणसाची गोड बोला.
दोन्ही पायवर उचलू नका, काय गोष्टीची पथ्य पाळा आणि पक्षाचा येईल तो कार्यक्रम. जे काय आता मला वाटतं हा पंधरवडा सेवा पंधरवडा आलाय, उद्या विजयदशमीच्या निमित्तानं काय कार्यक्रम आहेत, हे सगळे कार्यक्रम ताकदीने राबवा. पलूसला सुद्धा काका तुम्हाला आता सांगतो, पलूस म्हणून तुम्हाला पलूस तालुक्याच्या मंडळाचा उपाध्यक्षाची निवड आता होती, त्याला घेऊन त्या तालुक्यात तुम्हाला काम करायचं, तुमच्या लक्षात आलं? त्यामुळे त्याला घेऊन तुम्ही त्या तालुक्यामध्ये सगळी रचना बांधा, सगळे कार्यक्रम लावा. सेवा पंधरवड्याची सुद्धा बैठक आमची कडेगावची मला वाटतं रविवारी योगायोगाने काय झालंय, हा तालुका गेलाय कराड जिल्ह्याला, त्यामुळे तुमचा कार्यक्रम संघाचा, संघाचा जो जिल्हा आहे आणि संघाची जी मंडळ आहे, वांगी आहे, नेवरी आहे, चिंचणी आहे, कडेगाव आहे, अशी चार मंडळ आहेत.
रविवारी घेतले रविवारी.
तर त्या चार मंडळाचे कार्यक्रम आपल्याला राबवायचे. ती येणाऱ्या रविवारी आपण मला वाटतं राजलक्ष्मीला बैठक घेतली आहे, कुठलीही बैठक चुकवू नका, पक्षासाठी थोडा वेळ द्या. येणाऱ्या काळामध्ये जानेवारीपर्यंत सगळ्या निवडणुका संपणार, म्हणजे एकतीस जानेवारीला सगळ्या निवडणुकीचा गुलाल टाकून आपण मोकळं होणार, त्याच्यात ह्या सगळ्या निवडणुका होणार. या सगळ्या गोष्टीचं आपण नियोजन करूया. मनापासून तुम्हाला सगळ्यांना वेगवेगळ्या पदावरती जिल्ह्याच्या राज्याच्या नेत्यांनी तुम्हाला संधी दिली, तुमचं मनापासून अभिनंदन आहे. भविष्यातल्या सगळ्या वाटचालीसाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा आहेत. आपण ताकदीने या ठिकाणी काम कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी थांबतो.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.